Hi friends, Vitthal Joshi. या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरतीमध्ये भ्रष्टाचाराचा नवीन प्रकार सुरू झालेला आहे आणि अतिशय लाजीरवाणा आणि निंदनीय असा प्रकार हा सुरू आहे, तर त्या संदर्भातच आपण माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. जर तुम्हाला पोलीस भरतीसाठी रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स लावायचा असेल तर प्ले स्टोअरवरून Vitthal Joshi ॲप डाउनलोड करा आणि पोलीस भरती रेकॉर्डेड व्हिडिओ कोर्स विकत घ्या. फक्त तीनशे रुपयामध्ये अंकगणित, बुद्धिमत्ता चाचणी, मराठी व्याकरण तिन्ही विषयांचे रेकॉर्डेड व्हिडिओ दिलेले आहेत आणि पोलीस भरतीच्या सिलेबसनुसार ही सर्व माहिती दिलेली आहे. तर हा नेमका प्रकार काय ते मी तुम्हाला सांगतो की आपल्याकडे असे बरेच विद्यार्थी आहेत की ज्यांचं तीन तीन, चार चार किंवा दोन दोन ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे किंवा काही विद्यार्थी ऑलरेडी एम पी एस सीमधून क्लास टूच्या पदावर ज्या जॉईन आहेत आणि तरीही त्यांनी तलाठीची परीक्षा दिली, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला गेलेले आहेत आणि मग आता जे वेटिंगला विद्यार्थी आहेत त्या वेटिंगच्या विद्यार्थ्यांना म्हणत आहेत की मी ही जागा सोडतो पण त्यासाठी मला पाच लाख द्या, चार लाख द्या, सहा लाख द्या, वाटेल ती रक्कम मागत आहेत. थोडी लाज वाटली पाहिजे या विद्यार्थ्यांना, कारण जे विद्यार्थी आता तलाठीमध्ये लागले ते गरीब घरातलेच आहेत आणि ते एवढे पैसे कुठून देणार. आणि थोडा तरी विचार करावा की आपण ऑलरेडी दुसरीकडे सर्व्हिसला असताना अशा पद्धतीनं आपण जागा अडवून ठेवायची आणि विद्यार्थ्यांची फसवणूक करायची, पिळवणूक करायची, तर हे चुकीचं आहे. आणि असे जे विद्यार्थी आहेत पैसे मागणारे जागा सोडण्यासाठी, त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करा अशी माझा सल्ला राहील. म्हणजे हे थोडे जागेवर येतील, यांची आहे ती नोकरी जाईल त्यानुसार. त्यामुळं यांनी थोडं तारतम्य ठेवून वागलं पाहिजे, गरीब विद्यार्थ्यांची पिळवणूक करू नये. तर नेमकं या बातमीमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण पाहूयात की पहा, मला तुम्ही द्या पाच लाख, प्रतीक्षा यादीतील उमेदवारांकडे मागणी. आता काय याच्यामध्ये, राज्यात तलाठी भरती परीक्षेच्या अंतिम निवड यादीत अन्य स्पर्धा परीक्षांमध्ये वर्ग एक ते वर्ग तीन पदांसाठी निवड झालेल्यांचाही समावेश आहे. अशा उमेदवारांनी कागदपत्रांची पडताळणी पूर्ण केली असून नियुक्तीचा प्राधान्यक्रमही भरून दिला आहे. तलाठी पदाची नियुक्ती न स्वीकारणाऱ्या उमेदवारांनी आता प्रतीक्षा यादीतील उमेदवारांना जागा सोडतो, पाच लाख रुपये द्या अशी मागणी केली आहे. पुढे पहा, भूमी अभिलेख विभागाने तलाठी भरती परीक्षेची अंतिम निवड यादी नुकतीच जाहीर केली आहे. त्यानुसार छत्तीस जिल्ह्यांमधील चार हजार दोनशे एकोणीस पदांसाठी याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या आहेत. या निवड यादीत अन्य स्पर्धा परीक्षांमध्ये वर्ग एक ते वर्ग तीन पदांसाठी निवड झालेले अनेक उमेदवार आहेत. वर्ग एक पदासाठी निवड झालेला कोणताही उमेदवार हे पद स्वीकारणार नाही हे स्पष्टच आहे. आता मी तुम्हाला सांगेल की तुमच्या नंतर लागलेला उमेदवार जर क्लास वन असेल किंवा क्लास टू असेल आणि तो जर तुम्हाला अशा पद्धतीनं पैसे मागत असेल ना, तर त्या एकतर त्याच्या विरोधात पोलिसांकडे कंप्लेंट द्या, तो म्हणजे मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग करा, कॉल असेल तर कॉल रेकॉर्डिंग करा आणि ती पोलिसांना दाखवा. आणि दुसरं की जर तो क्लास वन आणि क्लास टू असेल आणि तुम्हाला पैसे मागत असेल तर एक रुपया त्याला देऊ नका, कारण तो क्लास वन आणि क्लास टू सोडून तलाठ्याची जागा कधीच घेणार नाही. मग तो जेव्हा केव्हा सोडून जाईल, एक वर्षापर्यंत वेटिंग लिस्ट असते, त्यामुळे तो जेव्हा केव्हा सोडून जाईल त्यानंतर जो वेटिंग एटला आहे किंवा वेट त्यालाच तिथं घेतल्या जाईल, जी काही वेटिंग लिस्ट आहे त्या नियमानुसारच. त्यामुळं उगाच पाच सहा लाख देण्याच्या फंडात पडू नका. क्लास वन क्लास टू तुमच्या वरचा जर मुलगा क्लास वन किंवा क्लास टू असेल तर तो कधीच तलाठी जॉईन होणार नाही, त्यामुळं त्यांना पैसे देऊ नका. आणि त्याला त्यालासुद्धा एक जॉईन होण्यासाठी एक विशिष्ट लिमिट असते, त्या लिमिटच्या आत तो जॉईन नाही झाला तर त्याला परत घेतल्या जात नाही. मग वेटिंगमधला जो विद्यार्थी आहे त्याला घेतल्या जातं. ह्या नियमसुद्धा माहिती असू द्या. उगाच ह्या हे जे पिळवणूक करणारे लोक आहेत, काही जणांनी धंदा सुरू केला हा नवीन, लाजा कशा वाटत नाही त्यांना असले धंदे करायला, मला हेच कळत नाही. तुमच्याकडे नोकरी असताना तुम्ही गरीब विद्यार्थ्यांची पिळवणूक करता, छळवणूक करता, त्यांना मानसिक त्रास देता, थोड्या तरी लाजा वाटू द्या. हा काय प्रकार लावला आहे नवीन भ्रष्टाचाराचा नवीन प्रकार आहे. आणि हा हा काय फक्त तलाठी भरतीमध्येच नाही तर अचानकपणे सर्व भरत्या एकदम झाल्यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांचं वेगवेगळ्या ठिकाणी सिलेक्शन झालेलं आहे. मग ते क्रीम पोस्ट किंवा चांगल्या पोस्ट सोडा स्वतःकडे ठेवतायत आणि इतर पोस्ट सोडण्यासाठी मुलांकडून पैसे उकळतायत. तर अशा विद्यार्थ्यांच्या विरोधामध्ये कारवाई झालीच पाहिजे. मी याला खूप विरोध करतो असल्या वाईट गोष्टींना. तर हेच मला या व्हिडिओमध्ये सांगायचं होतं मित्रांनो. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. एवढ्याला सर्वांनी स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरती चारशे अकरा प्रश्नपत्रिका संच हे पुस्तक प्रसिद्ध केले. याच्यामध्ये गणित व बुद्धिमत्ता चाचणीच्या प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. तसंच त्यांनी पोलीस भरती पंच्याण्णव प्रश्नपत्रिका संच हेही पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. या पुस्तकामध्ये दोन हजार तेवीसमध्ये झालेले पोलीस भरतीचे सर्व पेपर दिले. तसंच त्यांनी संपूर्ण बुद्धिमत्ता चाचणी हेही पुस्तक प्रसिद्ध केलेलं आहे. ही तिन्ही पुस्तकं सर्व पुस्तकांच्या दुकानावर तसंच अमेझॉन आणि फ्लिपकार्टवर उपलब्ध आहेत. तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशन नांदेड यांनी पोलीस भरतीसाठी ही तीन पुस्तकं प्रसिद्ध केलेली आहेत. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि Vitthal Joshi YouTube channel subscribe करा. धन्यवाद.